स्वहते बहुत वाढिले आम्हा ते. पुरे पुरे म्हणत आनंद सुते, तरी एकदा सोडीच ना.
काय झालं म्हणाले, ते सांगायला सुरू केले. कृष्ण तरी काहीच वाढना गेले. ते बळीभद्र नावाचा जो मोठा भाऊ गोरा होता की नाही, गोरा पोरग, ते एवढं वाढू लागलं म्हणले. आम्ही बस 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 म्हणले, लाडू बुंदीचे लाडू जे मानले, जिलेबी म्हणले की वाढायला असे सारखे धपाटे देऊ लागले म्हणले. दिल्याच्या नंतर ते कोणते दोघं राक्षस त्या 11,000 राक्षसांना असा घडलेला वृत्तांत सांगू लागले. आणि सांगल्याच्या नंतर काय झालं म्हणतात,
सावळा उगाची पाहत होता, तो जरी वाढवा उठता, मग आमुचा अंत उरता, तेने पुढे राविले.
बरं, अरे, अरे. काय झालं म्हणतात ते सांगायला तर तो सावळा जो होता तो फक्त बळच उठू लागला. घेता का मी वाडा येऊ का, त्याचा घेना गेल्या तर असं म्हणू लागला. आणि तो गोरा होता तो सारखाच वाढू लागला. असं ते दोघ जण राक्षस त्या 11,000 राक्षसांना जाऊन सांगू लागले म्हणतात.
त्याही आम्हाचा ऐसे जे उगालावे, मग त्यांचे कैसे धरावे.
हा.